जय हिंद दोस्तो, आज आपण पडेगाव या गावी हे उंडे साहेब आहेत, तर या इथं त्यांचा हा गोठा तुम्ही बघू शकताय पाठीमागं. तर या गोठ्यामध्ये ही 3 नंबरची जी ही गाय आहे, या गायला 3D POS आणि मस्टी क्लोज हे त्यांनी वापरलेलं होतं. तर वापरल्यानंतर त्याचा काय काय कसा कसा बेनिफिट मिळाला, गायीमध्ये कसे फरक दिसले, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर उंडे साहेब नमस्कार.
हो, नमस्कार.
तर काय काय फरक ह्याच्यामध्ये दिसला?
तर साहेबांची माझी भेट झाली होती आणि ड्राय गाईसाठी काही फॉर्म्युलेशन आहे का असं मी साहेबांना विचारलं, तेव्हा साहेबांनी मला 3D FOS आणि मस्टी क्लोज बोलस वापरण्याचा सल्ला दिला. आणि साधारणतः एक महिना गाईला विण्यासाठी शिल्लक होता, म्हणजे साधारण 30 दिवस. तर त्या 30 दिवसांमध्ये मी फक्त 30 ग्रॅम 3D FOS, 35 gram 3D FOS आणि मस्टी क्लोज बोलस चालू केल्या गाईला.
35 gram 3D POS, 2 बोलस
हो, 2 बोलस. तर रिझल्ट असा आहे, आता तिचं मागच्या वेळेस दुसरा वेत होतं आणि ती साधारण 16 ते 17 लिटर हायेस्ट तिने दूध दिलं होतं मागच्या वेता.
मागच्या वर्षी, आणि या वर्षी
हो. आणि यावर्षी आता तिचं दूध साधारणपणे आता जी व्याली ती नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि जार वगैरे ऑटोमॅटिक पडला.
हां जार आपोआप पडली, चीक किती मिळाला?
काशेमध्ये चीक साधारणपणे 7 ते 8 लिटर पहिल्या धारेला निघाला.
चीक अरे वा वा, चांगला मिळाला.
हो हो हो.
बर,
आणि त्याच्यानंतर तिची काशीची जी ठेव म्हणजे रचना होती ती ह्या वेताला एकदम डेव्हलप झालेली दिसली.
चांगली झाली, म्हणजे कास पण चांगली झाली होती.
हो, कास पण चांगली झाली होती.
व्हेरी गुड.
आणि दूध आता तिचं सध्या 22 लिटर दूध आम्ही पिळतोय. हायेस्ट तिने 22 लिटर पण गेली आता ती.
22 लिटर दूध.
हो.
मग आता याच्यानंतर तर ह्या गाईबरोबर आणखी कोणत्या गाईवरती आता सुरू करताय, काय सुरू करणार आहात?
हो, नाही, आता गाय कुठली ड्राय झाली की 3D FOS आणि मस्टी क्लोज बोलसचाच वापर करणार आम्ही 100%.
हां, येस येस, धन्यवाद धन्यवाद.
हो हो
आणि आता जे तुम्ही म्हटला की माझ्या कालवडींना आता सुरुवात करायची आहे, येस, तर कालवडींनाही
हो हो हो. तर कालवडी, हो, कालवडी पण आता आदत झाल्या आहेत, म्हणजे मॅच्युअर कालवडी आहेत. तर त्यांना पण हिटवर येण्यासाठी आणि लवकर लागण्यासाठी सरांनी जे सजेस्ट केलं 3D FOS आणि 30-30 बोलस, तर तेच आता सुरू करणार आहे आम्ही आणि जेणेकरून कालवडी लवकर लागून हे होते.
येस 30-30, येस. तर मित्रांनो, हे होते उंडे साहेब, तालुका श्रीरामपूर, पडेगाव या गावी. आणि आपण बघत आहात की गायीमध्ये नॉर्मल डिलिव्हरी हे होणं फार महत्त्वाचं असतं, जारही पडणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि जार ज्या वेळेला ऑटोमॅटिक पडत असेल तर सगळ्यात बेस्ट आहे, कारण ओढून काढल्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम्स क्रिएट होत असतात.
तर आणि सांगायचं तात्पर्य काय आहे की जर गेल्या वर्षी 16 लिटर दूध होतं ना, आज आता त्यांचं 22 लिटर, म्हणजे कितीचा फरक आला? 5 ते 6 लिटरचा जवळजवळ फरक आला. हा केवळ आणि केवळ 3D POS आणि मस्ती क्लोज या फॉर्म्युल्यामुळेच त्यांना या ठिकाणी हे साध्य झालेलं आहे. तर मित्रांनो, आपणही आपल्या गोठ्यामध्ये जी शेवटच्या महिन्यात गाय असेल त्या गाईला तुम्ही जरूर 3D POS आणि मस्ती क्लोज वापरावा आणि या गायीसारखेच तुमच्या गायीमध्ये त्याचे फायदे दिसून येतील. तर नमस्ते, धन्यवाद.